गेल्या पंधरा दिवसात राधानगरी तालुक्यातील वळवाच्या पावसानं अनेक वेळा हजेरी लावली आहे. वळवाचा चांगला पाऊस झाल्यानं भात पेरणीसाठी शेतकऱ्यांनी माळरानं तयार केली आहेत. सध्या शेतकरी पावसाच्या वातावरणाचा अंदाज घेऊन धुपवाफ भात पेरणीच्या कामात व्यस्त झालाय. त्यामुळं शेत शिवार शेतमजुरांनी फुलली आहेत. गेले काही दिवस संध्याकाळच्या वेळेमध्ये ढग दाटून येऊन पावसाचं वातावरण निर्माण होत आहे. काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. सध्या शेतकरी पावसाळा हंगामासाठी भात पेरणी करण्यासाठी शेतवाफे तयार करण्यात मग्न आहेत. काही शेतकऱ्यांनी हे काम अगोदरच उरकून ठेवलंय. सध्या काही शेतकरी धूप वाफ भात पेरणीमध्ये मग्न आहे. वळवाच्या पावसावरच या पेरणीची उगवण करण्याच्या उद्देशानं शेतकरी कामांमध्ये व्यस्त दिसत आहेत. सध्या सहा इंच बाय सहा अशा अंतरानं टोकन पद्धतीच्या साहाय्यानं भात बियाण्याची पेरणी करत आहेत.
असल्यामुळे रान तयार झालेले आहेत पूर्णपणे, म्हणून शेतकरी हाय धुळोपण आपली वाळक्या रानी पेरणी तयार करायला गडबडीत आहे. पाऊस पडला तर पुढं पेरणी लांबते, परत पावसाची घात येईपर्यंत शेतकरी अडचणीत येऊ शकतो, त्यामुळं लगबगीनं पेरणी सुरू आहे.